नमस्कार. लोकसभा निवडणुकीनंतर बीड जिल्हा चर्चेचा विषय झालेला आहे. आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बीड जिल्हा पुन्हा चर्चेचा विषय ठरण्याची शक्यता आहे, कारण इथल्या सहापैकी तीन आमदाराची उमेदवारी ही धोक्यात मानली जात आहे. तर हे आमदार कोण आहेत, पाहूया ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी इंद्रजित ढेरे. तिसऱ्या क्रमांकावर आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब आजबे हे आहेत. त्यांचं तिकीट कापलं जाणार हे जवळपास निश्चित आहे, कारण लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केजमधून सुरेश धस यांची उमेदवारी जाहीर केली होती. आता मुळातच हा मतदारसंघ सुरेश धस यांचा बालेकिल्ला होता. सुरेश धस हे आष्टीतून तीन टर्म आमदार राहिलेले आहेत. त्यांनी 1999 आणि 2004च्या विधानसभेत भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. नंतर 2009ला ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर आमदार झाले. मात्र 2014च्या मोदी लाटेत झालेल्या पराभवानंतर त्यांनी पुन्हा भाजपात घरवापसी केली. मात्र पुढे 2019ला देखील त्यांना पराभवच पाहावा लागला. आष्टीच्या बाळासाहेब आजबे यांनी धस यांना आसमान. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बाळासाहेब आजबे अजित पवारांसोबत महायुतीत सामील झाले आहेत. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश धस यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळे बाळासाहेब आजबे कोंडीत सापडले आहेत. आता आजबे शरद पवार गटाची वाट धरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणखी कुठल्या आमदाराची उमेदवारी धोक्यात आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Tak YouTube channel subscribe करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.